नमस्कार मंडळी, lokmat bhakti चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत हनुमंताचे चार मंत्र जे तुमच्या जीवनात स्वास्थ्य, समाधान, आनंद घेऊन येतील. मग कोणते आहेत ते मंत्र सांगते, पण त्याआधी lokmat bhakti चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि हो, तुम्ही जर बजरंगबलीचे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये जय बजरंगबली असं नक्की लिहा. त्याचबरोबर बजरंगबलीच्या मातेचं नाव काय होतं हे जर तुम्हाला माहीत असेल तर ते सुद्धा कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. मंडळी, शक्ती, भक्ती आणि युक्तीचा त्रिवेणी संगम हनुमंताच्या ठाई दिसतो. म्हणूनच आपण सर्वांनी, विशेषतः युवकांनी आपल्या उपास्य देवतेबरोबरच हनुमानाची सुद्धा उपासना करावी असं समर्थ रामदास स्वामी सांगत असत. शक्तीला युक्तीची जोड हवी, नाहीतर नुसत्या शक्तीचा गैरवापर होऊ शकतो. सगळीकडेच शक्ती प्रदर्शन करून चालत नाही, काही ठिकाणी युक्ती आणि भक्ती दोन्हीचा वापर करावा लागतो. हेच तंत्र आत्मसात करण्यासाठी काही मंत्र आपल्याला उपयोगी पडतील. चला मग जाणून घेऊया की कोणते आहेत हे मंत्र. मंडळी, शरीराबरोबरच मनाचेही स्वास्थ्य गरजेचे आहे. यासाठीच शक्तीच्या उपासकांनी रोज सकाळी व्यायामाला सुरुवात करताना पाच मिनिटं ध्यानधारणा करून ओम अंग अंगारकाय नमः हा जप एकशे आठ वेळा करावा. नंतर नित्य व्यायामाला सुरुवात करावी. मनोजवं मारुततुल्य वेगम जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथ मुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. रामरक्षा आणि मारुती स्तोत्रातला हा श्लोक सुद्धा तुम्ही रोज म्हणू शकता. वाऱ्यापेक्षा वेगवान असलेल्या मनावर ज्याने विजय मिळवला आहे आणि जो इंद्रियांना ताब्यात ठेवू शकतो अशा पवनपुत्र रामदूता तुला आमचा नमस्कार असो, असाच या श्लोकाचा अर्थ आहे. त्यामुळे हनुमानाची कृपा मिळते अशी मान्यता आहे. मंडळी, जप, स्तोत्र आणि मंत्रामध्ये उच्चाराला महत्त्व आहे. मंत्र किती वेळा म्हटला हे महत्त्वाचे नसून तो कसा म्हटला यावर त्याचा प्रभाव ठरतो. मंत्रामधले इकार, उकार, हुंकार विशिष्ट हेतूने दिलेले असतात. ते जसेच्या तसे म्हणणेच अभिप्रेत आहे. त्यानुसार ओम हन हनुमंते नमः हा मंत्र सुद्धा तुम्ही एकशे आठ वेळा जर म्हटलात तर याचाही चांगलाच प्रभाव पडतो. मन भयमुक्त होऊन जातं. मंडळी, भगवंताची स्तुती, कवन हे देवाचे गोडवे गाण्यासाठी नसून देवाच्या कीर्तीची आपल्याला ओळख पटावी म्हणून रचलेले असतात. हनुमंत हा रुद्र अवतार मानला जातो. भगवान शंकरांच्या देहाचा दाह रामनामाने शांत झाला होता, तेव्हापासून ते कायमस्वरूपी रामभक्त झाले आणि त्यांनीच त्रेतायुगात हनुमानाचा अवतार घेऊन रामरायांची सेवा पत्करली. अशा रुद्राचे आणि हनुमंताचे स्मरण करण्यासाठी ओम हन हनुमंते रुद्रात्मकाय हुं फट हा मंत्र एकशे आठ वेळा भक्तिभावाने म्हणावा. याचाही आपल्या जीवनात अनुकूल प्रभाव पडतो. मंडळी, कलियुगाच्या प्रभावापासून वाचण्यासाठी सुद्धा बजरंगबलीचीच साधना केली जाते. त्यामुळे भयमुक्त होण्यासाठी बजरंगबलीचं नाव नक्की घ्या. आणि मंडळी, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हेही आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
lokmat bhakti चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.